बातमी लोकसभेच्या मतदानासंदर्भातली. लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाचा शेवटचा टप्पा, पाचवा टप्पा काल महाराष्ट्रामध्ये पार पडला. पण पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यात मतदारांचा फक्त आणि फक्त निरुत्साह दिसला. अनेक मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवली. तेरा मतदारसंघांमध्ये मिळून केवळ चोपन्न पूर्णांक तेहतीस टक्के मतदान झालंय. मुंबईतल्या सहा मतदारसंघांसह ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघर मतदारसंघात रात्री आठ वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालं हे आपण पाहूया. महामुंबईत कुठे कुठे आणि किती टक्के मतदान? दक्षिण मुंबईचा आकडा चव्वेचाळीस पूर्णांक त्रेसष्ट टक्के, दक्षिण मध्य मुंबई अठ्ठेचाळीस पूर्णांक सव्वीस टक्के, उत्तर मध्य मुंबईतलं मतदान सत्तेचाळीस पूर्णांक सेहेचाळीस टक्के, उत्तर मुंबई सेहेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के, ईशान्य मुंबई अठ्ठेचाळीस पूर्णांक सदुसष्ट टक्के, तर वायव्य मुंबई एकोणपन्न एकोणपन्नास पूर्णांक एकोणऐंशी टक्के. ठाण्यात अठ्ठेचाळीस पूर्णांक चार टक्के मतदान झालंय. सर्वात कमी मतदान हे कल्याणमध्ये झालं, एक्केचाळीस पूर्णांक सत्तर टक्के. भिवंडीतल्या मतदानाची आकडेवारी एकोणपन्नास पूर्णांक त्रेचाळीस टक्के, तर पालघरमध्ये तुलनेनं बरं मतदान नोंदवलं गेलं, चोपन्न पूर्णांक बत्तीस टक्के. तर आतापर्यंत झालेल्या पाच टप्प्यात सर्वात कमी मतदान डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण डोंबिवली मतदारसंघात झालंय. कल्याणमध्ये केवळ एक्केचाळीस पूर्णांक सत्तर टक्के मतदान नोंदवलं गेलं. त्यामुळे या घसरलेल्या टक्केवारीचा फटका कुणाला बसेल याकडे लक्ष लागू नये. हजारो नावं मतदार यादीमधनं गहाळ झाल्यामुळे मतदानाचा टक्का कमी झाल्याचं समोर येत आहे. काल सकाळपासून विविध केंद्रांवरती लोक वोटर I D हातात घेऊन मतदार यादीमध्ये आपली नावं शोधत होते, पण नावं गायब झाल्यामुळे प्रचंड संताप आणि निराशा व्यक्त होत होती. आता या सगळ्या प्रकरणाच्या विरोधात कोर्टात दाद मागण्याची तयारी नागरिकांनी सुरू केली आहे.
आता आपण ही नावं एकत्र करून पुढच्या काही दिवसात यांना यांच्या वतीने आपण एक रिट पिटिशन दाखल करण्याचा प्रयत्न करणार आहोत हायकोर्टामध्ये. आणि आपण असंही प्रयत्न करणार आहोत की हा आकडा खूप मोठा असून हे फक्त एक ज्यांना शक्य झालं त्यांनी हा हा गुगल फॉर्म भरला, पण ज्यांना शक्य नाही अशीही प्रचंड मोठ्या संख्येनेही मतदार संख्या या लोकसभा मतदार क्षेत्रात आहे. तर याचा कॉग्निझन्स हा सरकारने घ्यायला हवा.
आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्याविरोधात निवडणूक आयोगात तक्रार नोंदवली आहे. मुंबईमधल्या सहा मतदारसंघामध्ये मतदान सुरू असताना Uddhav Thackeray ंनी एक पत्रकार परिषद घेतली आणि मतदारांची दिशाभूल केल्याचा आरोप आशिष शेलार यांनी आपल्या तक्रारीत केला आहे. ठाकरेंनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगावरती सुद्धा आरोप केलाय. त्यामुळे ठाकरेंकडनं आचारसंहितेचं उल्लंघन झाल्याचा दावा करत त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आशिष शेलार यांनी आपल्या तक्रारीतनं केली आहे. ठाकरेंनी खोटी आणि दिशाभूल करणारी वक्तव्य केल्याचा आरोप आशिष शेलार यांच्या तक्रारीमध्ये आहे.
तर आशिष शेलार यांनी आपल्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊया. आशिष शेलार असं म्हणतात की मतदान सुरू असताना उद्धव ठाकरेंनी केलेले आरोप हे मतदारांची दिशाभूल करणारे होते. उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद हा आचारसंहितेचा भंग होता. सत्ताधारी पक्ष, सरकार आयोगावरती दबाव टाकत असल्याचा आरोप सुद्धा दिशाभूल करणारा आहे. पत्रकार परिषदेमधली ठाकरेंची वक्तव्य खोटी आणि अवमानजनक होती. अशा पद्धतीने केलेली वक्तव्य सरकारच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या हेतूवर शंका उपस्थित करणारी आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगानं या संदर्भात कठोर कारवाई करावी आशयाचं पत्र आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाला दिलंय. तर मुंबईमध्ये संथ गतीनं सुरू असलेल्या मतदानावरनं उद्धव ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये त्यांनी कोणते महत्त्वाचे आरोप केले आपण पाहूया.
आयोग हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट दिसतोय. मतदारांमध्ये उत्साह आहे, पण निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे. दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते. याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतोय की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.